पुण्यामधील पोर्श कार अपघाताची घटना ताजी असतानाच कल्याणमध्ये देखील तसाच काहीसा प्रकार समोर आलाय. इथे एका भरधाव थार जीपने दोन इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना जोरदार धडक देत काही फूट उडवले. या दोघेही विद्यार्थ्यांनी दुचाकीवरून कल्याणच्या रिंग रोड रस्त्यावरून घरी परतत होत्या. दरम्यान धडक दिल्यानंतर थार गाडीचा चालक पसार झाला आहे. सेजल भानुशाली आणि समीक्षा वानखेडे असे या विद्यार्थिनीचे नाव आहे. दोघेही विद्यार्थिनी या अपघातात गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान यात थार गाडीवर देवा ग्रुप असं लिहिले होते. त्या अनुषंगाने खडकपाडा पोलीस या थार गाडी आणि चालकाचा शोध घेत आहे.